Subscribe subscribe.
आतमध्ये काही नेसला का नाही? आतमध्ये काही नेसला का नाही? अरे शर्ट घालू का काढू मला ती बी कळणार झालंय. पण
अरे तू हे कशाला आलो होते प्रोटेक्ट मध्ये घ्यायला? हे कशाला आलो होते? अरे तू हे कशाला आलो होते प्रोटेक्ट मध्ये घ्यायला? हे कशाला आलो होते? नाच नाच नाच.
तर नमस्कार भावांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका तुषार बनसोडे. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज विषय असा आहे की आज आपल्याला आता वाजले तीन, तर आपल्याला आता आवरून जायचं व्हिडिओ व्हिडिओ काढायला. तर काही सांगायचं तुम्हाला, अजून आवरलं नाही. मम्मीच्या चार पाच शिव्या खाऊन, मम्मीने सकाळी उठून उठून तरी पण अजून काय आवरलेलंच नाही आपलं. लाता लाता घालू घालू उठवले आज. काय सांगू तुम्हाला, एक वाजता उठले, आता वाजले तीन, तीन वाजता आता आंघोळ करायची. आता आपला दिवस स्टार्ट झालाय, आता आंघोळ करायची. बाहेर पोरं थांबलेत, त्यांनी ते आलेत म्हणजे खाली घ्यायला. त्याला नुसत्या कल्ट्या होते की बुटच घालतो, हेच करतोय तेच करतोय, नुसत्या कल्ट्या चालू आहे. आता नेमकं जाणार आंघोळीला, आवरून बिवरून मग जाणार व्हिडिओ व्हिडिओ काढायला. सगळे आज मजा होणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायचं, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं, हे सगळंच करायचं. तर मित्रांनो आता आपलं आवरायचं आपल्याला. आता उठलेलो आपण थोड्या वेळाखाली, आता आंघोळ करायची.
मम्मी आता सकाळपासून शिव्या देऊ देऊ मम्मीचं काही तोंड गप्प झालं नाही, सकाळपासून शिव्या ऐकत आलोय.
आणि सकाळपासून उठवत होते ह्याला, एक वाजता उठलाय, रात्र रात्रभर जाग राहतोय तो, झोपत नाही काय नाही, आणि सकाळी एक वाजता उठते.
आता पब्लिक आपल्या मागं काम असतात, मम्मीला कोण सांगा रात्रभर एडिट करायचे व्हिडिओ सोडायचे. कोणी सांगितलं एवढे तीन तीन आणि चार चार पर्यंत तुमच्यासाठी व्हिडिओ काढायचे, तुमच्यासाठी व्हिडिओ एडिट करावं लागतात, तुमच्यासाठी व्हिडिओ सोडायला लागतात, पब्लिकला खुश करावं लागते रे मला. त्याच्यामुळे रात्री चार
एक एक वाजेपर्यंत झोपते,
एक नाही काल चार वाजले होते झोपायला, व्हिडिओ एडिट करत बसलेलो.
कैसा लगा मेरा मजाक?
आता डायरेक्ट एक ला उठलो.
रात्र रात्रभर जागा राहतोय, सकाळी एक वाजता उठतोय तो.
आणि ही म्हणती पोरीला चॅटिंग करतोस, पोरीला चॅटिंग करायचं समजच येत नाही.
पोरीला बोलत बसते, मला म्हणते नाही की व्हिडिओ एडिट करतोय.
व्हिडिओ एडिट करतोय मी, पोरी पोरीला कोण चॅटिंग करायला वा. तर आता आंघोळ करायची आपल्याला. आंघोळ केल्यानंतर बघा आता असं तोंड आहे, आंघोळ केल्यानंतर कसलं तुमचा भाऊ चॉकलेट दिसते हे पण बघा तुम्ही. तर मित्रांनो आता एकदम ओकेपणे आपलं आवरलेलं आहे आंघोळ बिंघोळ करून. आता आपल्याला जायचं शूटला. शूटला जायचं अगोदर शर्ट जरा इस्त्री बिस्त्री करावं म्हणतो. घरातली इस्त्री काय मम्मीने खराब करून टाकली आमच्या,
त्याच्यामुळे आता जायचंय शर्ट इस्त्री करून व्हिडिओ काढायचे. व्हिडिओ काढताना काय काय होणार आहे काय काय नाही, परत आपल्याला अजून एका ठिकाणी पण जायचंय.
तिथलं पण तुम्हाला सगळं दाखवतो. तो ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहावा. खाली गौऱ्या येते आपल्याला घ्यायला, तो आला की तिथं पण दाखवतो. ब्लॉगमध्ये फक्त शेवटपर्यंत राहावा. मित्रांनो आता आवरलंय आपलं. मम्मी पण बघा व्हिडिओमध्ये यायचे म्हणून केस बिस बांधायला लागली, तिकडे पाठीमागे साई थांबलाय. तर आपण एक मम्मीला चॅलेंज दिलंय की नाही का, आज एकवीस तारीख आहे, एकवीस एप्रिल आहे, आज एकवीस एप्रिल एप्रिल आहे, पण व्हिडिओ बावीस एप्रिलला येणार एडिट बिडिट होऊन. पण विषय असा आहे की मग मम्मीला असं सांगितले की येणाऱ्या दोन महिन्यात म्हणजे एप्रिल जून मे मे मध्ये घरात सिल्वर प्लेट लावणार म्हणजे लावणार असं मम्मीला शब्द दिलाय, ते बी तुमच्या भरोश्यावर दिलाय. आणि आपल्या लवकरच युट्यूबला एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट करायचे म्हणजे करायचे. आपल्या इंस्टाला तीन लाख फॉलोअर्स आहेत, तीन लाख मधले एक लाख जरी लोक इकडे आले तरी आपल्या घरात सिल्वर प्लेट येईल बघा, तिकडं वरती लावायला पाहिजे आपल्याला.
तर मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्यायचंय आणि घंटीला पण दाबायचंय आणि व्हिडिओ पण बघायचे.
सबस्क्राईब करा. सांग याला सबस्क्राईब करायचं. <laughs> सकर प्राईज, सकर प्राईज म्हणे एकदा सबस्क्राईब म्हण.
अभी मजा आएगा ना.
म्हण ना सबस्क्राईब म्हण ना एकदा म्हण एकदा म्हण.
नाही येत तुला.
हे टाकणार आहे मी मुद्दाम टाकणार आहे, हे मी मुद्दाम टाकणार आहे.
तिकडे आपला बारका भाऊ असलाय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. त्याच्या पण इन्स्टा आयडीवर आता ओन वॉइस व्हिडिओ आणणार आहेत. त्या आधी ते फोटोला झापूक झुपूक काही टाकायचा, त्याला जरा शाळा सांगितली काय असते कसं असते.
आता तो मला ओन वॉइस टाकतो आणि त्याचं बी लवकरच यूट्यूब चॅनल पण काढणार आहेत आणि तो पण लवकरच ब्लॉगिंगमध्ये पण येणार आहे. तिन्ही भाऊ तिघ इथं बाई, तीनों भाई तीनों इथं भाई, इंस्टा पे स्नैप पे इंस्टा पे यूट्यूब पे सब तरफ आएंगे. आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. <laughs> आमच्या मम्मी आमच्या मम्मीला सबस्क्राईब म्हणता येत नाही, त्याच्यामुळे सॉरी मित्रांनो, आमच्या मम्मीला सबस्क्राईब म्हणता येत सबस्क्राईब म्हणता येत नाही, सबस्क्राईब म्हणता येते. तर ऐकून घ्या, सबस्क्राईब म्हण एकदा, एकदम एकदम सबस्क्राईब म्हण.
Subscribe subscribe subscribe.
हा म्हणली आलं. व्हिडिओ व्हिडिओ काढू परत घरी येऊ. मम्मीची मजा बिजा घेऊन जातो मी खाली. गौऱ्या ते थांबल्यात, लय वेळचं थांबल्यात म्हणतात, तर बघू आता किती वेळचं थांबल्यात. सोसायटीमधून तर खाली येतोय पायऱ्याने, लय वरती जायला लागतंय तिसऱ्या मजल्यावर. आमची इकडची लिफ्ट बंद पडलेली आहे बघा, त्याच्यामुळे असले वांदे होतात.
काय सांगायचं. चला खाली थांबलेत ते, जाऊ खाली लवकरच. पण तुमचा भाऊ आता म्हणजे शर्ट इस्त्री नाही केला हो, घरातली इस्त्री आमच्या मम्मीने खराब केली आहे, त्याच्यामुळे आता इस्त्री बाहेर करायला लागणार आहे मला. पण बिना इस्त्रीचा भाऊ तुमचा भाऊ बाहेर निघतच नाही.
मला वाटलं होतं गौऱ्या येईन, तू कसं काय आलाय? चल ब्लॉग. हे हे नक्की काय होतं मित्रांनो, हे मला पण नाही कळालं भाऊचं. हे काय होतं, हे डान्स कसला होता मला पण नाही कळला.
नवीन नवीन
तर घ्या गाडी, चला चला ना, घ्या ना मग गाडी, चला ना.
आपल्याला गाडी घेतली, आपण जातो खाली नदीच्या.
अं, चला. हे नम नेमकं काय, ए, इसको इसको बोल सबस्क्राईब करो, बोल चॅनल को लाईक करो, सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो, चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो.
आतमध्ये काही नेसला का नाही? आतमध्ये काही नेसला का नाही?
तू आत काही नेसला का नाही?
हा जाऊ का, बाय. त्याला बोललोय आतमध्ये काही नेसला का नाही, त्याची मजा घेतली.
हा,
तर आमचा माऊली भाऊ आता आलेला आहे, तर आपल्याला आता जायचं. गौऱ्या कुठे बसले?
मराठीमध्ये.
तर आता आपल्याला जायचं तिकडं आणि तिथून जायचं आपल्याला वर सुटून.
ते आता मराठीमध्ये नको घेऊ आता, इथं इथून खाली घे. इस्त्रीच्या दुकानावर शर्ट चोळा मोळा झालाय, इस्त्री करू दे मला. चला मित्रांनो, पुढे गेल्यानंतर दाखवतो. चला.
काय काय आम्ही घेतले आता कपडे तुषार भाऊचे, आम्ही चाललो आता फिरायला.
फिरायला नाही, शूटला चाललोय.
शूटला चाललो आम्ही. आमचे मित्र थांबलेले आमच्या मराठ्यामुळे त्यांना
आता माऊली भाऊ एवढा घाण म्हणजे एवढे घाण डान्स करणार आहे आज.
खतरनाक करणार आहे, तुम्ही फक्त बघा सांगा तुम्हाला.
ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहायचं आहे आणि ब्लॉगला कमेंट, लाईक, घंटी बी दाबा.
हा, सगळं झालं पाहिजे, सगळं. हा, सगळं म्हणजे व्यवस्थित दाबून टाका. क्लिअर म्हणजे काय विषय भाऊ आपला आहे.
इथं तर आलोच, पण गौऱ्या कुठे?
गावरात एकदम झोपून झोपत आहे.
येवा हे पहिला चोर आहे मित्रांनो. कसला चॉकलेट आलाय. पॉम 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 पॉम. सर का आता योगा हे दुसरा चोर
आणि हो काय तिसरा चोर, ह्यो ह्यो मेन चोर आहे मित्रांनो.
तर पब्लिक मेन चोर मी आहे, पण माझा एक मित्र आहे आमल्या, तो बी इथे आहे पा.
कुठे आहे तो?
मेरे नाम लिख
तुझा व्हिडिओ बंद कर भाऊ, नाही मी जीव घेईन एखाद्याचा. तर माझं म्हणणं एवढंच आहे की गौरव भाई चोर आहे, वॉन्टेड आहे. तुम्हाला कुठं दिसला तर एक्क्याण्णव पन्नास पन्नास
त्याला हाना बिंदास, त्यासाठी आम्ही कपडे आणले सध्या.
तडीपार आहे तसं आम्ही पुण्यातून बाहेर.
चौतीस पन्नास या नंबरवर कॉल करा. आणि परत या आमचा नागे भाऊ आहे.
नाग्या भाऊ तर गरीब माणूस आहे. नाग्या भाऊ म्हणजे इशे क्लोज मच्छर हातात या.
त्यांना तुषार भाऊने कपड्याचा गिफ्ट आणलाय. तुषार भाऊ म्हणले
आणि परत या आमचे माऊली शेठ
बघा तोंडावर एवढे सभ्य दिसते, बघा तोंडावर एवढे सभ्य दिसते, पण भाऊ बघा कसं नाचतोय. भाऊला आज चार्जिंग केलेली फुल. आणि आमचा सूरज भाऊ आहे.
सगळ्यात मोठा स्कॅमर आहे हो.
कोण मी? अरे भाऊ मी मी
स्कॅमर नाही मित्रांनो.
हॅक करतो आयडिया आमच्या आयडिया आयडिया पण हॅक करतो आणि पाच मिनिटात आलो होतो.
तुम्हाला तर मित्रांनो बघा, तर मी खाली आलो, पाच मिनिटात येऊच लागलो.
पाच मिनिटात
भाऊ शर्ट, भाऊ बघता शर्ट इस्त्री नव्हता तो नवीन शर्ट आलाय तुमच्या भावात.
भाऊचे पाच मिनिटं म्हणजे तुम्हाला समजून जाईल काय दिवसांनी.
नाद करते का? यायलाच लागते.
यायलाच लागतं. वर निघेल खालतो जाऊन.
लय म्हणजे लय मोठा स्कॅम झालाय. ड्राय क्लीन वाल्याकडे कपडा दिले, इथली गुंडीच गायब केली भाऊ ना. तेव्हा इथे इथे उलटी गुंडी लावली.
इथं कुंडी होती.
काय केलं? अरे शर्ट घालू का काढू मला ती बी कळणार झालंय, पण भाऊ मी घालणार.
आता लय लफड झाले भाऊ.
आपण त्याला स्टॅपलर मारून घालू.
काय विषय नाही हो, मी घालतो.
स्टॅपलर मारू, स्टॅपलर स्टॅपलर मारायचं मित्रांनो, स्टॅपलर असं मारायचं
असं असं का चालणार? असं असं का चालणार? आपण घालणार.
हा हा.
स्टॅपलर.
भाऊ पण आपल्या सोबत आहे, यो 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 पण भाऊ आपल्या सोबत आहे. भाऊ एकदा आपलं टकला दाखव, टकला दाखव, एकदा टकला दाखव आपलं.
हे एवढे चालू करते सारे. असे केस लपवतोय भाऊ हे.
अजून दोन चोर आलेली. ह्यो मेन चोर आहे आणि ह्यो बी मेन चोर आहे. हे आमचे हे आमचे गंगाखेडचे गावकरी असल्यामुळे ह्याला काही बोलता येत नाही. ह्यो
पण चोर आहे
हे गँग लीडर आहे,
सगळ्यात मोठा चोर.
फिक्स आहे, चोर आहे फिक्स आहे.
बा बा तोंडाने तर माळकरी माणूस दिसतोय, गंध बिन लावून.
गँग लीडर आहे.
गँग तू तर मोठा चोर आहेस रे भाऊ, तू तर
शर्याला गळ्यात माळम पोटात काळ, गळ्यात माळम पोटात काळ,
हे गँग लीडर आहे, आमचे आधारस्तंभ आहे.
आता माऊली भाऊ एकदा डान्स करून दाखव यांना. चल
गळ्यात माळम पोटात काळ तुमच्या.
एकदा डान्स. हा चल चाल चल डान्स.
डॅन्स
कसा विषय भाऊ, भाऊला फक्त डान्स करायला आलेला आहे.
नागिन नागिन.
ह्यो आमचा गावकरी आहे, ह्यो बी आमचा गावकरी आहे, म्हणून बोलताय नाही का यांना. नाही ह्यांना तीन टाइम असा आडवा मोल्डा असता, आडवा जागेवर.
भाऊ, आपल्या तुषार भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती घंटी पण दाबा लवकर भाऊ.
सबस्क्राईब करा. हा भाऊ तू बोल,
सकर प्राईज करा, सकर प्राईज,
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा,
तू रे
सकर प्राईज.
कमेंट करा, शेअर करा, कमेंट करा,
आणि तू नाचून म्हणे एकदा चल. भाऊ तू
करून टाका लवकर.
ए तू बोल, ए तू बोल.
घोडं लावून टाका, घोडं लावून टाका.
Nagya म्हणा
व्हायरल करा, उडून टाका चॅनलचा गर्दा.
हा, गर्दा. नाग्या भाऊ आपला डॉली चायवाल्याचा आदर्श घेऊन नाग्या भाईने आपलं चायचं दुकान टाकलेलं आहे. मला म्हणताय की डॉली चायपेक्षा मोठं आपल्याला व्हायचंय म्हणून नाग्या भाऊ आता चायचं दुकान टाकले.
एकदा नाग्या बोले नाही
यावंच लागतंय ना.
करते का?
नाग्या बोले, हे जायचं नाग्या बोले कू.
साखर घेऊन जायचे साखर चोर बघा, साखर घालले बघा, साखर आता
साखर चोर, साखर चोर.
जरा घरात आपल्या
ह्याचं भाऊचं दुकान, पण ह्यो साखर चोर आहे.
हा
एवढा वेळ ह्यो सूर्य साखर चोरून खात होता.
नात करते काय, चोरावंच लागतंय
नाद करते की चोरावच लागते. ह्यो बी ह्यो बी साखर चोरून खात.
साखर खाल्लं तरी डोकं जास्त झालं.
तरी मित्रांनो. चला येऊ का
चोर बघा, चोर कसला कसला डेंजर चोर आहे बघा ह्यो.
बाबू?
नाग्या बोले
आपल्या गाडीवरनं मागून येतात, पण आपल्याला आता जायचंय व्हिडिओ काढायला. ते मी खराडीत जायचंय, खराडीत जाऊन धिगाणा करायचं आपल्याला. चला
जेव्हा बोली त्या तुम्हाला चांगल्या चांगल्या पोरी बघायला भेटतील,
क्या बात है सर, क्या बात है सर.
आम टॉपचे मॉडेल बघायला भेटतील.
टॉपचं मॉडेल.
मस्त मटणाची पिशवी घेऊन जात होता. आपल्याला जायचंय आता. हे आमच्या वाघोलीचा मेन चौक, त्या चौकातून आम्हाला जायचंय आता. कुठं पण निघताना आमच्या इथं वाघेश्वर मंदिरचे आम्हाला इथून म्हणजे दर्शन घेतल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही. आता तुम्हाला वाघेश्वर मंदिर पण दाखवतो, तेव्हा तुम्हाला वाघेश्वर मंदिर दिसलं असेल. हे दर्शन झाल्याशिवाय आम्ही पुढे जातच नाही.
गाडीवर हवा करणार आहे, गाडी एकाची हवा करणार दुसऱ्याच लास्ट. मी बसलोय मग दुसऱ्याच्या गाडीवर, ये येड झवे माझ्या गाडीवर हवा करायला लागले. त्याला देऊ का गोली का चिबुक्की एक मग दाखवतो त्याला.
हे बघा मित्रांनो, आम्ही चाललोय आता तुषार आणि
आमचं दिसतंय का
आम्ही चाललोय आता
आता जायचं आपल्याला बॅकग्राऊंड वरती, आपल्या बॅकग्राऊंड व्हिडिओ काढायचे, असला धिगाणा करायचा आहे, फक्त येड आहे
एकदम फुल राडा, फक्त राडा.
प्रँक करायचे. काही आपले मित्र आहेत. हाय बाय
ऐका रे टकले, ऐकर ऐकर.
घुमून फिरून शेवटी आलोय आपण आपल्या बॅकग्राऊंड वरती. कसं आहे मग बॅकग्राऊंड? एकदम क्लीन अँड कोणाचा ताण नाही, काय नाही असल्या.
पावडर लावायची गरजच नाही, एवढा धुळीचा रस्ता होता.
<laughs> तर अशा ठिकाणी येतो आपण की तिथं कोणच नसतंय आणि आपल्याला कुठल्याही गोष्टीचा गर्दा पण नाही झाला पाहिजे.
आपले व्हिडिओ पण तसेच असतात, त्याच्यामुळे तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता. हे आपल्याला घ्यायचं बॅकग्राऊंडला, मग एकदम सावली बिवलीत व्हिडिओ काढायचे. हे आपला माऊली भाऊ, माऊली भाऊ स्पेशल, माऊली भाऊ स्पेशल, माऊली भाऊ स्पेशल, ते स्पेशल नाचायला आणलंय. आणि ह्या याला इमल खायला आणले, इमल खायला लागलाय.
नाही हो बाबा, असं तसं काय नसते पब्लिक, हे खोटं बोलतात.
अजय देवगणचा फॅन आहे म्हणून इमल खाते, बाकी काय नाही.
चालू आहे आता व्हिडिओ काढायची तयारी. गाणं बिणं गाणं बिणं शोधायला चालू आहे नाही का?
गाणं भेटलंय हो इकडे तुला सांगतो गाणं
हे बघा बघा फुल तयारीमध्ये दोन्ही क्रिएटर आपले. विषय हार्ड, फक्त बघायचं कसं आहे
मी तिकडून येणार नाचत,
मी नाचत राहतो तोवर कसं एकटं तोवर.
एक लडकी जिसका नाम.
कसं आहे. ए ए ए हे
मित्रांनो
हा ह्याच्यात इथून घे आणि आम्ही इथून असतो नाही का?
वा, फुल तयारी चालू आहे व्हिडिओची. आता काय विषय हार्ड आहे.
आम्ही येतो का बघा आधी?
आपला व्हिडिओ क्रिएटर आहे, म्हणजे व्हिडिओ शूट करतोय हो, नाही का?
याला आधी फुल घे नाही का? मी इकडून येतो इकडून काय मी फुल येतोय का?
वा पब्लिक कसं चालू आहे हार्ड विषय, फक्त बघा तुम्ही, तुम्हाला फुल मजा येईल नाही का?
आणि तुला माहिती आहे का झुमिंग झुम आउट वरून घेऊन थोडं का नाही नाही
फुल मजा येईल ब्लॉगमध्ये, शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये राहा आणि लाईक शेअर कमेंट सगळंच करा.
ते गाणं लावून तुझ्या ह्याच्यात गौऱ्या. नाही नाही सूरज भाऊ इकडे ब्लॉग चालू राहू इकडे. तुम्हाला काय करायचं माहिती आहे का?
तर बघा फक्त आता
फक्त या गाण्याला नाही का असं वर वर घ्यायचं, गाणं खाली घ्यायचं.
चालतंय बा,
चल इथं थांब, तुला वन टू थ्री स्टार्ट मध्ये थांबतो इथं थांब, जवळ जवळ थांब. ब्लॉग पण चालू राहू द्या.
ब्लॉग चालूच आहे आपला.
हा तर स्टार्ट कर गौऱ्या. आधी एकट्याला घ्या, मी मागून नाचत येतो. तुला स्टार्ट म्हणलं तर तू स्टार्ट. तू बी स्टार्ट कर. नाही नाही ते स्टार्ट केलं. अरे तू हे कशाला आलो होते प्रोट्रेट मध्ये घ्यायला? हे कशाला आलो होते? अरे तू हे कशाला आलो होते प्रोट्रेट मध्ये घ्यायला? हे कशाला आलो होते? अरे तू हे कशाला आलो होते प्रोट्रेट मध्ये घ्यायला? हे कशाला आलो होते तू?
कसं आहे वा येडे चाळे नुसतं व्हिडिओ मध्ये. ए कसं डान्स का
आई झोली काही करायला लागले. हे कसलं नाचतंय बघ ना.
पब्लिक, कसा वाटला तुम्हाला डान्स? कमेंट करून सांगा. तुषार भाऊचा आणि माऊली भाऊचा डान्स कसा वाटला बघायचा आणि सांगायचं तुम्ही फक्त, काय विषय नाही.
पहिला व्हिडिओ आमचा चांगला आला नाही असं वाटते मला, पण जरा चालेल जमले.
असं भाऊला वाटतंय, कारण भाऊ जरा वेगळ्या टेन्शन मध्ये
मला असं वाटते व्हिडिओ चांगला नाही आला म्हणून पडलो, डबल घ्यावं लागते
आला असेल चांगला व्हिडिओ भाऊला.
व्हिडिओ डेंजर आला भेटचोत.
पब्लिक
अजून अजून आम्हाला दोन तीन गाणे बघायचे, धिंगाणा करायचे.
तर पब्लिक
सक्सेस झालो व्हिडिओ काढण्यात. पहिलाच व्हिडिओ डेंजर काढाय. मला माझ्या चॅनल डी काळकुटे पाटील, हे डी भाऊच्या चॅनलचं नाव डी काळकुटे.
आता अजून
तर भाऊच्या चॅनलला जायचं, इन्स्टाच्या आयडीला भाऊच्या चॅनल जाऊन फॉलो करा. नाही केलं तरी जमते पण करा.
करा.
हा नाही केलं तरी चालतंय. एवढं सीन कट झाला पाहिजे.
ठीक आहे, आता अजून एक व्हिडिओ चालू होणार आहे तुमच्यासाठी.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, चल कर स्टार्ट लवकर, गौऱ्यात यायला लागले. एक एक क्लिक चल घे. नाही ना मी येणार आहे तिकडून. हा स्टार्ट कर. थांब थांब, ते लय ते लय भोंड आहे रे.
एक बार फिर से बहुत बहुत शुक्रिया भाई आपका
क्लिप के वास्ते देने के लिए. ऐसा ही सपोर्ट रहने दो आपका, कोई बात नहीं.
और वीडियो को चैनल को सब्सक्राइब करो. धन्यवाद. अभी हम काम पे जा रहे.
आपली आता दोन व्हिडिओ झालेले आहेत, अजून एक व्हिडिओ काढायचा आहे. आणि ते दोन चोर, ते तीन चोर अजून आले नाही तिथं. कुठं घालायला लागले त्यांची काय माहिती. या भाऊला म्हणलं होतं घंटा झाले त्यांना फोन कर, काय फोन नाही केलेला.
आणि भाऊने एक व्हिडिओ असा एकदम घाण चुकवलेला आहे. काय विषय नाही, त्यांच्याकडून हेल्मेट एकदाच घेतलं होतं तरी या चिवत्याने व्हिडिओ चुकवलाय. आता सूरज भाऊकडे दिलाय कॅमेरा, बघू आता सूरज भाऊ काय कमाल करते. आणि आमचा डान्सर आहे, येडा डान्सर, काही विषय नाही. कसं आहे कसं आहे
ते सगळे ब्लॉग सगळे आता ह्या व्हिडिओ मध्ये येणार आहेत. यो भाऊ, यो भाऊ, यो भाऊ आणि यो भाऊ आणि तुमचा ह्यो भाऊ <laughs> सगळेच येणार आहेत. आणि ह्यो टाकला नको म्हणतो यायला, काय विषय नाही. आमचा ह्यो गाणे लावणारा माणूस आहे, याच्या घरचे कसे व्हिडिओ बघते त्याच्यामुळे हे नको म्हणतो व्हिडिओला. तर चला मित्रांनो, आता एक नवीन व्हिडिओ काढू. चल घे कॅमेरा, चला इकडे. तू काय कर,
ठेवला तर बाहेर चालू.
व्हिडिओ कोण काढणार मग?
व्हिडिओ शाऱ्या काढ ना तुम्ही सगळे थांबा, मी शाऱ्याला लोकेशन घेऊन येतो नाही का व्हिडिओ.
शाऱ्या काढ, इकडे चल, इकडे.
तुम्ही असं करा नाही तर आजच्या भाऊला काय होईल. बसंती कुत्तो असं उलटं थांबा, उलटं थांबा. हा मी उलटं थांबा. तुम्ही तुम्ही तिकीटच्या बाजू बाजू जा. सोन्या हा बस बस राईट. थोडं चिटका अजून नाही का थोडं इकडे बघ.
चिटकाव का?
हो, चिटकाचं काय का बघा.
हे जे सगळं दिसते पब्लिक हे आपलंच आहे. हे कालच घेतले.
कालच किराया दिले,
हा आणि राहतो इथं सध्या करंट लोकेशन, करंट लोकेशन आहे. हा ए एसी बंद कर रे लवकर. हो तर पब्लिक हे इंजिनियर साहेब जात होते, बघून घ्या. इंजिनियर साहेब इथे पांढरी टोपी. हा
हम कुत्तों ने पैसे दिए, नाच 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 गोली करता.
ते बाद में
आधी ते म्हणताय ना, हा जब तक है
आधी नंतर सगळे येणार आहेत.
दोघं जण तू येणार नाही नाही, आधी त्याला नाचू दे.
दोघं जण पुढे थांबू दे ना.
हा जब तक है जाता हे जाणार मला म्हणणार बसंती इन कुत्तो के सामने मत नाचना. आम्ही सगळे येणार म्हणणार, आम कुत्तो ने पैसे दिए, नाच नाच गोली कर. तोपर्यंत एकटा नाच. कर स्टार्ट लावा ना, स्टार्ट राहू दे, स्टार्ट राहू दे. माऊली ऍक्टिंग मध्ये नाही गाणं लावायला. थांब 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 थांब, स्टार्ट राहू दे, स्टार्ट राहू दे, स्टार्ट. ए जा.
मत नाचना, हम कुत्तों ने पैसे दिए, नाच नाच गोली गए.
बघू दे आता.
लोक आता आलेले आहेत मित्रांनो.
हा तिकडं.
अरे आम्हाला फिरवलं आणि आम्ही बघा इकडं शिकला विकला तर इकडं आलोय बघा.
हो का हे हो का किती किती लवकर आमचे कुठं काय झालेत मग पाय तुमचेच झालेत का?
अरे हे बघ रे, हे काय असलं
चला मग अजून एक टेक घ्यायचा आहे.
घस प्यायला ये म्हणलं माय.
हे आमचा माऊली भाऊ आणि आम्ही पण. ए चल ए चल व्लॉग चालू राहू दे आणि ते गाणं लाव डायरेक्ट. नाही का अगोदर तू स्टार्ट बोल आणि जरा तुम्ही जाणे जाणे म्हणतो
गाणं कोणतं म्हणा लागला तू?
हात बीत नाही का जरा? हा हा हा
ए सोन्या, तेच ना, तेच ना गाणं?
हा आवाज फुल कर ना, जोरात स्टार्ट बोला. One two three start. नाही का मी तिकडून येणार म्हणणार. आज ह्याची कॉपी करतोस, उद्या त्याची कॉपी करतोस, स्वतःला मोठा रजिस्टर झाला का? समजने वाले को इशारा कॉपी. बाय बाय. चला असं करू. आणि आम्ही काय करायचं पुढं? खाली बसूनच राहायचं. हात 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 जोडून. वाव आवडला आम्हाला.
जिरली आमची.
चला मांडी घालू का? मांडी घालू, मांडी घालू, मांडी घालू. ए व्हिडिओ
अरे शाहरुख भाई व्हिडिओग्राफर आहे अभी. सोन्या जाय बस खाली.
काय पण आमचा याच्यामध्ये चोरी करायचं.
जिरली आमची म्हणायचं, जिरली आमची.
मला व्हिडिओ करता येणार. आज ह्याची कॉपी करतोस, उद्या त्याची कॉपी करतोस, स्वतःला मोठा रजिस्टर झालास का? समजने वाले को इशारा कॉपी. बाय बाय. धन्य बाबा, धन्य.
तर मित्रांनो आपला ब्लॉग एकदम झालेला आहे, म्हणजे सगळ्या पोरांची कॉमेडी बिमेडी सगळं सगळं झालेलं आहे. आता चाललोय आता आम्ही घरी, घरी जायचंय. आणि आता बस झाला ब्लॉग. आता लय मोठा जरी केला तरी तुम्ही बोर होता म्हणून मी जास्ती मोठा नाही केला, तुमच्यासाठी छोटा ब्लॉग केलाय. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब केल्याशिवाय जायचंच नाही. लग्नाला आल्या जेवल्याशिवाय जसं जात नाहीत तसं चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचंच नाही भाऊ. सबस्क्राईब करायचं आणि त्या घंटीला दाबायचं. चला बाय बाय, भेटू लवकरच नवीन ब्लॉग मध्ये, नवीन धिंगाण्यामध्ये.
घंटीला कसं दाबायचं एकदा?
माऊली भाऊ नवीन ब्लॉग कधी काढायचं सांग पब्लिकला.
अं, उद्या परदेशी येणार आहे. घंटीला असं टुन्नुक बटन दाबा, ध्यान करून दाबा, कसं टुन्नुक.
चला मग भेटू नंतर, बाय.
ए थांब रे.